नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता अर्णव हा ईश्वरीला जे काही अगदी म्हटलेलं असतो की आता मात्र मी तुला गिफ्ट देतोय, पाडव्याचं एक छान असं गिफ्ट. कारण आता ह्या अर्णवने मात्र राकेशला ईश्वरीच्या पायाशी आणण्याचं जे आता सांगितलेलं असतं, तर अर्णव शेवटी आता तेच करतो. कारण अर्णवने भन्नाट असा प्लॅन लढून मात्र आता ह्या राकेशला त्याच्या पापाची शिक्षा देण्याचं ठरवलेलं असतं. कारण घरामध्ये आता सगळेजण राकेशचं जे सत्य आहे तर माहिती नसतं, म्हणून मात्र आता अर्णवने एक छान असा प्लॅन केलेला असतो. आता जे काही इंदोरचे गुरुजी आहे तर त्या गुरुजींना आता घरी बोलावलेलं असतं आणि घरी बोलवून मात्र आता जी घरची जी आपली गृहलक्ष्मी आहे तर त्या लक्ष्मीची मात्र आज पूजा व्हायला हवी. आणि आता ह्या घरातील जी व्यक्ती आहे तर ती व्यक्ती मात्र आता ह्या लक्ष्मीची पूजा करेल. तेव्हा आता अंजली गुरुजींना विचारते की गुरुजी, मी तर या घरची मुलगी आहे, मग मी मात्र आता ह्या गृहलक्ष्मीची पूजा केली तर चालेल का? त्यावर त्या गुरुजी म्हणतात की नाही, या घरातील जे काही अगदी जावई आहे पाहुणे तर त्यांनी मात्र आता ह्या म्हणजे गृहलक्ष्मीची पूजा करायला हवी, कारण या घरातील व्यक्ती आहे तर ती मात्र पूजा नाही करू शकत. या घरातील पाहुणे मंडळींनी मात्र ही पूजा करायला हवी. तर आता असं म्हटल्यानंतर अंजली म्हणते की गुरुजी अहो तुम्ही कशाला विचार करतात, कारण या घरामध्ये आता ह्या ईश्वरीची पूजा करण्यासाठी माझे मिस्टर राजेश तर आहे ना, राजेश नक्की आता ईश्वरीला बहिणीसारखे आहेत, मग मात्र नक्की ते पूजा करतीलच. तर आता राकेशचा म्हणजे जळफळाट होतो. राकेशला असं वाटतं की ज्या ईश्वरीला आपण तिच्या पायाला हात लावायचा नाही, आणि आता अर्णवने मात्र आता जे वचन ईश्वरीला दिलेलं आहे की ह्या म्हणजे घरातील राकेशला सर्वांच्या समोर मी ईश्वरीच्या पायाशी कसं आणतो आणि ईश्वरीची माफी मागायला कसं लावतो मात्र हे आता मी दाखवून देईन, म्हणून अर्णव बरोबर हुशार भरलेला असतो. प्लॅन करून त्याने हे सर्व गुरुजींना अगदी सांगून ठेवलेलं असतं आणि गुरुजींकडून हे सर्व करून घेतलेले असते. त्यानंतर मात्र आता लगेच सगळेजण तयार होतात. आता ही ईश्वरी छान तयार होते. अर्णव ईश्वरीला म्हणतो की ईशू तू काही काळजी करू नकोस, मिस इंदोर मी आहे ना, आज बघ मी त्याला कसं माझ्या म्हणजे तुझ्या पायाशी आणतो आणि आपली नाक घासून त्याला माफी मागायला तर लावतोच.
तर आता इकडे राकेश तर राकेशचं खूपच जळफळाट होतो. राकेशला असं वाटतं की आता जे करायला आपण नको होते शेवटी तेच करण्याची वेळ मात्र ह्या अंजलीमुळे आपल्यावर येते. अंजलीला आपण सोडायचं नाही, किती काही झाले तरी मात्र ह्या अंजलीमुळे आपल्याला सर्व काही आता हे ईश्वरीचं ऐकून घ्यावे लागते आणि ह्या अर्णवचं. आता वेळ आलेली आहे अंजलीला धडा शिकवण्याची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या अंजलीबरोबर मात्र ह्या अर्णवला सुद्धा धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. तर आता मी सोडणार नाही. आता अंजलीची आणि ह्या अर्णवची वाट लावल्यानंतरच शेवटी ही ईश्वरी माझी होऊ शकेल. आता मला काहीतरी प्लॅन करावाच लागेल. म्हणून आता सगळ्यांच्या समोर मात्र आता शेवटी राकेशला अंजली ईश्वरीचे पाय धुवून अगदी तिची पूजा करावी लागते. म्हणजे अगदी हात जोडून त्याला आता सर्व काही हे करावे लागते. ईश्वरीला नमस्कार करावा लागतो हात जोडून, म्हणजे माफी मागण्यासारखं. तर आता ईश्वरी तर अगदी अर्णव सरांकडे अगदी छान बघत असते. ईश्वरी म्हणत असते की बरं ठीक आहे, आज मात्र जे काही झाले ते झाले, आज मी नाही सोडणार. आता मात्र अर्णव सर तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली, आज खरंच तुम्ही मला खूप खुश केलं. जे काही अगदी म्हणजे मला वचन तुम्ही दिलं होतं ते वचन मात्र आज माझं पूर्ण झालं. आज तुम्ही जे काही मला मागताल तर ते रिटर्न सरप्राईज तुम्हाला मी देणार आहे. अर्णव म्हणतो की ईश्वरी मी तुझं सरप्राईज तुला दिले आणि रिटर्न सरप्राईज तुला नेमकं कशाला लागते? तर आता अर्णव म्हणत असतो की बरं ठीक आहे, तुला मला रिटर्न सरप्राईज जर द्यायचं असेल तर ठीक आहे, तू मला रिटर्न सरप्राईज देऊ शकते. तर आता मात्र अर्णव म्हणतो की ठीक आहे, आज रात्री मात्र ते रिटर्न सरप्राईज मी तुझ्याकडून घेणार आहे. तर ईश्वरी लाजते. ईश्वरी म्हणते की सर काय करतात, काय बोलतात तुम्ही? अर्णव म्हणतो की अगं ईशू हे बघ, आज मात्र जे काही रिटर्न सरप्राईज आहे तर ते तुला मला द्यावंच लागेल. त्यानंतर मात्र ईश्वरी लाजते. ईश्वरी म्हणते की सरांना नक्की काय सरप्राईज म्हणजे असेल. आणि त्यानंतर आता इकडे आता हा राजेश खूप चवताळलेला असतो. तो मात्र आता ईश्वरीचे पाय धरतो आणि पाय धुवून तिची अगदी पाय धुवून वगैरे तिची पूजासुद्धा करावी लागते आणि तिच्या पायासमोर हातसुद्धा जोडावे लागतात. म्हणून त्याला आता तो घडलेला प्रत्येक क्षण आठवत असतो, तेव्हा तो इतका रागवतो. आता ह्या अर्णवला मी सोडणार नाही आणि त्या ईश्वरीला सुद्धा मी कसा धडा शिकवतो हे मात्र बघतच राहा. तेव्हा आता राकेश मुद्दाम ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरीला त्रास देण्याचा असा प्रयत्न करतो की मात्र आता अर्णवने त्याला धमकावलेलं असतं की जर ईश्वरीच्या वाटेतसुद्धा गेला, ईश्वरीच्या अगदी तू केसाला जरी धक्का लावलास तर मी तुला नाही सोडणार. आता राकेश घाबरूनच असतो. मग आता आपण एक प्लॅन करायचा, ह्या अर्णवला मात्र आपण किडनॅप करायचं. आता चुकीच्या ठिकाणी मात्र त्याला पाठवून त्याच्या गुंडांना सांगून मला आता ही सर्व तयारी करावीच लागेल. तर आता ही सर्व काहीतरी करावे लागेल, नाहीतर ही ईश्वरी आपली होऊ शकणार नाही. कारण आता ही ईश्वरी आणि अर्णव अगदी स्वतःच्या खूपच जवळ येत आहे. हे दोघे जर एकमेकांच्या इतके जवळ आलेत तर मात्र आपला अगदी ह्या अंजलीसमोर बँड वाजायचा राहणार नाही. त्यामुळे किती काही झाले तरी आता शेवटी मात्र आता आपल्याला काहीतरी करावे लागेल. त्यानंतर मात्र आता ईश्वरीने छान असं ती तयार झालेली असते. लक्ष्मीपूजनाची छान अशी पूजा तिने मांडलेली असते आणि आता खूपच खुश असते, कारण आता अर्णवने मात्र ईश्वरीला छान असं गिफ्ट दिलेलं असतं आणि ते गिफ्ट मात्र ईश्वरीला खूप असं आवडतं. आता एक छान अशी सुंदर साडी त्याने ईश्वरीला दिलेली असते आणि लक्ष्मीपूजनासाठी ती साडी अर्णवने ईश्वरीला नेसायला सांगितलेली असते. ईश्वरी म्हणते की ठीक आहे, आता मात्र काही झाले तरी सर आता ह्या राकेशचं सत्य आपलं सर्वांच्या समोर यायला हवे. त्यानंतर मात्र आता राकेशचं सत्य यायला हवे असं म्हटल्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव खूप खुश असतात. आता अर्णव म्हणतो की ईशू, मी कायम तुझ्यासोबत असेल, तू काही काळजी करू नकोस. अंजली म्हणते की चला तर आज मात्र आता आपलं जे काही आहे ते सगळं व्यवस्थित झालेले आहे. राकेशजीने आता ईश्वरीची पूजासुद्धा केलेली आहे, त्यामुळे येणारे काही दिवस आहे तर ते अगदी सुखाचे आणि अगदी व्यवस्थित येतील आणि देवी आईची कृपा मात्र आता ह्या घरावर राहीलच. आता ईश्वरी म्हणत असते की खरंच अंजली ताई किती भोळ्या आहेत आणि ह्या नराधमावर अंजली ताई आता विश्वास ठेवतात. अंजली ताईंसमोर हे सत्य जर सांगितले तर त्यांना काय वाटेल? त्यांनी कधीही आता त्यांनी स्वतःचा विचार न करता कायम राकेशचा विचार केलेला आहे आणि हा राकेश त्यांच्याशी किती खोटं वागतो. काही झाले तरी अंजली ताईंसमोर आता ह्या राकेशचं खरं रूप शेवटी मला आणावेच लागेल. त्यानंतर मात्र आता राकेश ठरवतो की अर्णवला किडनॅप करायचं आणि किडनॅप करून मात्र आता ईश्वरीचा बदला घ्यायचा. त्या ईश्वरीला बदला घेऊन तिला अगदी तोंड दाखवण्याच्या सुद्धा लायकीचं आपण ठेवायचं नाही असे तो ठरवतो. अर्णवची साथ हिला आहे तर ह्या अर्णवची साथच मी आता कायमची हिची संपवतो, म्हणजे त्या अर्णवला मी मारून टाकतो, म्हणजे सर्व काही व्यवस्थित होईल. माझ्या वाटेतील अगदी जो काटा आहे तर तो अलगद असा उपटून फेकलाच पाहिजे, म्हणून त्या अर्णवला मला मारण्यासाठी गुंड पाठवावेच लागतील. परंतु आता गुंडांना देण्यासाठी काही पैसे लागतील आणि पैसे तर आपल्याकडे नाहीत, म्हणून तो आता काही पैसे अगदी अंजलीशी गोड बोलून ते पैसे घेण्याचं ठरवतो. परंतु आता ईश्वरी ह्या तेथे आलेली असते. ईश्वरीला असं वाटतं की नक्की राकेश कोणत्या कामासाठी आता अंजली ताईंना पैसे मागत असेल, काहीतरी याचं नक्की काम असेल, म्हणून आता ईश्वरी बारकाईने राकेशवर लक्ष ठेवते. आता राकेश बाहेर गेल्यानंतर तो म्हणत असतो की हे बघ इंदोरी जिलेबी, किती काही झालं तरी शेवटी तू माझीच होणार आहे, तू कितीही प्रयत्न कर आणि त्या अर्णवपासून मी तुला दूर करेल म्हणजे करेलच, त्यासाठी मला त्या अर्णवला मारावं लागलं तरी चालेल. आता ईश्वरी मात्र लगेच तिच्या लक्षात आलेलं असतं की आता राकेशने अंजलीताईंकडून पैसे नेलेले आहेत. राकेश आता बाहेर गेल्यानंतर मात्र ईश्वरी अंजलीताईंना विचारते की जीजू तुमच्याकडे पैसे का मागत होते, नक्की त्यांचं असं काय काम होतं? तर अंजली म्हणते की अगं त्यांना काही महत्त्वाच्या कामासाठी पैसे लागत होते आणि ते पैसे मात्र आता किती काही झाले तरी मात्र मला द्यावेच लागतील. आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा, त्यांना पैसे कशासाठी लागतात, ते तर स्वतःचं कामधंदा करतात, मग अंजलीताई तुमच्याकडून ते पैसे का घेतात? अंजली आता काही उत्तर देत नसते. आता अंजली परत म्हणते की अगं ते समाज म्हणजे सेवा करतात, इतरांकडून ते पैसे घेत नाही, अगदी लोकांचं काम फुकट करून देतात, इतके चांगल्या मनाचे ते आहेत. तर ईश्वरीला राग येतो. ईश्वरी मनात म्हणते की खरंच अंजलीताई काय राकेशबद्दल गैरसमज करून घेतलेले आहे, त्यांच्या मनातील गैरसमज किती काही झाले तरी शेवटी दूर करावाच लागेल. त्यानंतर मात्र आता इकडे राकेश पूर्णपणे आता अर्णवला किडनॅप करण्याचा प्लॅन करीत असतो. आता त्याचा जो काही प्लॅन आहे तर तो मात्र ईश्वरी बरोबर अगदी हुडकावून लावते. आता त्याचा प्लॅन सक्सेस होण्या अगोदरच मात्र ईश्वरीने अर्णवला अगदी आपल्या मिठीत ओढलेलं असतं. अर्णव आणि ईश्वरी रात्री खूप छान एकत्र बेडवर झोपतात आणि अगदी बेडवर एकमेकांच्या मिठीत झोपल्यानंतर आता मात्र अर्णव आणि ईश्वरी एक होतात. शेवटी ईश्वरी ही अर्णवची झालेलीच असते आणि राकेशचा जो काही प्लॅन आहे तो बरोबर आता ईश्वरी म्हणजे उधळून देते आणि त्या प्लॅननुसार ती आपल्या अर्णवचा आणि ह्या राकेश नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा तर देणार आहेच. परंतु आता अंजली ताईंसमोर आता ह्या नराधमाचं आता अर्णवला किडनॅप करून जे काही अगदी संकट त्याने ओढवलेलं आहे तर त्याच्या पापाचा घडा आता भरलेला असतो आणि शेवटी त्याला त्याच्या पापाची आणि कर्माची शिक्षा तर मिळणार असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.